नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत महसूल प्रशासनाच्या ढिसाळ कारभारासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी. सरकारनं गरीब घटकांना मदत व्हावी म्हणून संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजना अशा अनेक प्रकारच्या योजना अस्तित्वात आणलेल्या आहेत. या योजनांचा उद्देश गरीब घटकांना मदत व्हावी असा असला तरी या योजनेचा लाभ अनेक बोगस लाभार्थीसुद्धा घेत असल्याचं बोललं जातं आहे. तर दुसरीकडे या संजय गांधी निराधार योजनेचं अनुदान येऊनसुद्धा गेल्या चार महिन्यापासून हे अनुदान लाभार्थ्यांपर्यंत न पोचल्याने गरीब लाभार्थ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. याला कारण संजय गांधी निराधार योजना कार्यालयाचा ढिसाळ कारभार असून महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची उदासीनता बोलली जाते. अजूनही या कारभाराकडे कोणी लक्ष द्यायला तयार नसल्याने गरीब घटक तासनतास या कार्यालयाच्या बाहेर येऊन बसत आहेत आणि आशेने वाट बघत आहेत की आमचं अनुदान आम्हाला कधी मिळेल. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स सर्वात आधी आपल्या मोबाईलवर मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.